रामकृष्ण हरी. आषाढी वारी जवळ आलेली आहे आणि या आषाढी यात्रेच्या नियोजनाकरता महाराष्ट्र राज्याचे संवेदनशील मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी वारकरी संप्रदायातील मान्यवर मंडळींची नुकतीच बैठक मुंबईला सह्याद्री अतिथीगृहावर घेतली. या बैठकीचं संयोजन धर्मवीर आध्यात्मिक सेनेचे प्रमुख आदरणीय अक्षय महाराज भोसले यांनी केलेलं होतं. महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा वारकरी संप्रदायाची मुख्यमंत्र्यांसोबत अशी बैठक झाली, त्याचा आम्हाला सर्वांना अतिशय आनंद वाटला. हे होत असताना सात मानाच्या पालख्या असतील, त्यांचे प्रतिनिधी असतील, हे त्या ठिकाणी उपस्थित होते आणि वारीच्या संदर्भानं कोणत्या कोणत्या उपाययोजना करायच्या आहेत याची त्यावेळेला चर्चा झाली. त्यावेळेला अनेक मुद्दे त्या ठिकाणी उपस्थित केले गेले. अनेक मुद्द्यांवरती मुख्यमंत्र्यांनी सडेतोडपणाने निर्णय घेऊन संप्रदायाच्या अनेक मागण्या त्या ठिकाणी मान्य केल्या. या बैठकीच्या अगोदर काही मंडळी माननीय मुख्यमंत्र्यांना भेटली होती आणि त्यांनी ज्या पालखी सोहळ्यामध्ये दिंड्या चालतात त्या दिंड्यांना अनुदान मिळावं अशा पद्धतीची मागणी केली होती. मुख्यमंत्र्यांसोबत झालेल्या बैठकीमध्ये ही मागणी कोणी केलेली नव्हती, मात्र अगोदर भेटलेल्या काही वारकरी संघटनांनी केली होती. त्या बैठकीमध्ये मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली की वारकरी दिंड्यांना वीस हजार रुपयाचं अनुदान सुद्धा जाहीर करण्यात येत आहे. वास्तविक पाहता मुख्यमंत्री हे संवेदनशील आहेत आणि वारकऱ्यांनी मागावं किंवा वारकऱ्यांनी एखादी सूचना करावी आणि ते मुख्यमंत्र्यांनी मान्य करावी हे मुख्यमंत्र्यांचं औदार्य आहे. मात्र वारकऱ्यांनी सुद्धा काय मागावं याचं भान हे वारकरी संप्रदायातील संघटना जी चालत असेल त्यांनाही राखणं गरजेचं आहे. आणि हे सगळ्या घडामोडीवरती आमच्यासारख्या काही लोकांनी, वारकरी संप्रदायाच्या पाईकांनी असं मत व्यक्त केलं की जगद्गुरु तुकोबारायांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा नजराणा सुद्धा माघारी ज्या अर्थी पाठवला की येर तुमचे वित्तधन आम मजमूर्तिके समान, ही तुकोबारायांची भूमिका आहे. तुम्ही फक्त भगवंताचं नाव घ्या, आम्ही तेने सुखी म्हणा विठ्ठल विठ्ठल मुखी. ही तुकोबारायांनी दिलेली शिकवण वारकरी संप्रदायाला ती वारकरी संप्रदायाने विसरू नये. आणि शासकीय अनुदानाची एकदा तुम्हाला सवय लागली तर तुमचा निष्काम कर्मयोग जो वारकरी संप्रदाय शिकवतो तो मागे पडेल. ही आमची एक त्याबद्दलची मनोगत होतं, ती आम्ही व्यक्तिगतरित्या व्यक्त केलेलं आहे. ना याच्यामध्ये कुठेही मुख्यमंत्र्यांनी घेतलेल्या निर्णयाला किंवा या सगळ्या गोष्टींना आम्ही कुठेही कुठल्या पद्धतीचं वेगळं वळण देण्याचा किंवा विरोध करण्याचा प्रयत्न केलेला नाही. तर काय चुकीचं आहे आणि काय बरोबर आहे फक्त सांगण्याचा आम्ही मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. मात्र गेल्या दोन दिवसापासून आम्ही पाहतोय की या गोष्टीला कुठेतरी एक राजकीय वळण लावण्याचा प्रयत्न होतोय. मग त्याच्यावरती मुख्यमंत्र्यांवरती असेल किंवा कशावरती असेल वेगवेगळ्या प्रकारचे राजकीय शिंतोडे उडवण्याचा प्रयत्न होतोय. माझी एक सामान्य वारकरी म्हणून कळकळीची विनंती आहे, जसं आम्ही अनुदान घेऊ नका हे जसं सुचवतोय तसं वारकरी संप्रदायाच्या एखाद्या चर्चेवरून कुठल्याही पद्धतीचं राजकारण वारकरी संप्रदायाच्या खांद्यावर बंदूक ठेवून करू नका, असंही मी सगळ्या सर्व राजकीय पक्षांना विनंती करतो. कारण वारकऱ्यांना कोणताही पक्ष नसतो, वारकऱ्यांचे दोनच पक्ष आहेत, ते म्हणजे शुद्ध पक्ष आणि वद्य पक्ष. त्यामुळं माझी कळकळीची सर्व राजकीय पक्षांना विनंती आहे, सर्वजण सर्वजण हे वारकरी संप्रदायाचे शुभेच्छुक शुभचिंतक आहेत. वारकरी संप्रदाय ही सगळ्यांना शुभचिंतन करणार आहे. जे चांगलं राज्य करतील त्यांच्या पाठीशी वारकरी संप्रदायाचे आशीर्वाद निश्चित असणार आहेत. मात्र वारकरी संप्रदायाच्या खांद्यावर बंदूक ठेवून कोणीही राजकारण न करता सगळ्यांनी या भक्तिपंथामध्ये या भक्तीच्या वाटेवर सहभागी व्हावं आणि जर चुकत असेल तर शासनाला योग्य पद्धतीने सांगा, वारकरी संप्रदायाचं चुकत असेल त्यांना योग्य पद्धतीने सूचना द्या, मात्र याच्यात राजकारण कुणीही करू नये अशी माझी सर्वसामान्य वारकरी म्हणून कळकळीची विनंती आहे.